नमस्कार, लीनाचे स्वयंपाकघरमध्ये मी लीना आपलं स्वागत करते. आज या स्वयंपाकघरात तुम्हाला दुधापासून बनवला जाणारा गोड स्वादिष्ट पदार्थ पाहायला मिळणार आहे. तो गोड स्वादिष्ट पदार्थ म्हणजे अप्रतिम चवीला लागणारी अशी बासुंदी. चला तर मग आजच्या या रेसिपीला सुरुवात करूयात. बासुंदी बनवण्यासाठी इथे मी एक लिटर फुल फॅट म्हैशीचे दूध घेतलेलं आहे. दूध आटवण्यासाठी वेळ जरा जास्तच लागतो, तो वेळ कमी व्हावा यासाठी इथे मी असा पसरट पॅन घेतलेला आहे. पॅनमध्ये आपण गोड पदार्थासोबत तिखट पदार्थही बनवतो, पण या गोड पदार्थाला तिखट पदार्थाचा तिखट तेलकट वास येऊ नये म्हणून पॅनमध्ये पाणी घालून उकळून घ्यायचं आहे. असं केल्यामुळे गोड पदार्थाला तिखटाचा वास येत नाही. उकळलेले पाणी बाजूला काढायचं आहे. पॅनमध्ये एक लिटर दूध घालूया. दुधाला उकळी आणण्यासाठी गॅसची आच मोठी ठेवायची आहे. दूध उकळून उतू जाऊ नये किंवा खाली तळाला लागू नये म्हणून लाकडी चमच्याने किंवा उलाटण्याच्या साहाय्याने वर खाली असे हलवत राहूया. चार ते पाच मिनिटांनंतर दूध हलकेसे गरम व्हायला लागलेले आहे. हलवत राहूया. चार ते पाच मिनिटांनंतर पॅनच्या कडेला आलेली साईसुद्धा आत घेऊया. पाच ते सात मिनिटांनंतर दुधाला खळखळून उकळी आलेली आहे. आता आपण इथे गॅसची आच मध्यम करायची आहे. एका वाटीमध्ये साधारण दोन चमचे दूध घेऊया. दुधामध्ये थोड्याशा केशराच्या काड्या घालूया आणि बाजूला ठेवूया. गॅसच्या मोठ्या किंवा मध्यम आचेवर दूध आटवले की बासुंदी पांढऱ्या रंगाची होते. दुधावर आलेली साय पण उलाटण्याच्या साहाय्याने अशा पद्धतीने आतमध्ये घेऊन हलवून घ्यायचं आहे. दहा ते पंधरा मिनिटे झाल्यानंतर पॅनच्या तळाशी अशी बशी ठेवूया. अशी बशी ठेवल्यामुळे दूध खाली तळाला लागणार नाही. जर तुम्हाला बशी ठेवायची नसेल तर अशी स्टीलची प्लेटसुद्धा तुम्ही ठेवू शकता. बशी ठेवल्यानंतर उलाटण्याच्या साहाय्याने अशा पद्धतीने हलवत राहायचं आहे.
पंधरा ते वीस मिनिटे झाल्यानंतर तुम्ही पाहू शकता दूध निम्मे होईपर्यंत आटलेलं आहे. गॅसची आच कमी करूया. याच्यातील बशी पकडीच्या साहाय्याने बाजूला काढूया. हे बघा, बशी खाली तळाला घातल्यामुळे तळाला खाली दूध चिटकलेलं नाहीये. उलटण्याच्या साहाय्याने हलवत असताना सहज समजत आहे. आता याच्यामध्ये केशर घातलेले दूध, पाव वाटी साखर, थोडी भाजून घेतलेली चारोळी घालूया. आता हे तीन ते चार मिनिटे गॅसच्या मध्यम आचेवर उकळून घेऊया. गॅसच्या मध्यम आचेवर केशर घातलेले दूध, साखर आणि चारोळी तीन ते चार मिनिटे उकळून घेतलेली आहे. ताजी कुटून घेतलेली पाव चमचा वेलची पावडर आणि थोडंसं जायफळ किसून घालूया. या दोन्हीची चव बासुंदीमध्ये खूप छान लागते. व्यवस्थित हलवून घेऊया. वेलची पावडर आणि जायफळ मिक्स करून झाल्यानंतर गॅस बंद करूया. बासुंदी थंड होण्यासाठी बाजूला ठेवूया. दूध आटवून बनवलेली बासुंदी तयार झालेली आहे. ही बासुंदी तुम्ही चपाती पुरीसोबत खाऊ शकता किंवा तुम्हाला जेवण झाल्यानंतर गोड खायला आवडत असेल तर बासुंदी फ्रीजमध्ये ठेवून स्वीट डिश म्हणून सुद्धा खाऊ शकता. या पद्धतीने तुम्ही बासुंदी करून बघा, तुम्हाला जरूर आवडेल. मला आशा आहे आजच्या या रेसिपीची तुम्हाला थोडीफार मदत झाली असेल. आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लिनाचे स्वयंपाकघर या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.